काय नाव आहे तुमचं? बरं बरं बरं. खूप जण बसलेले आहेत. बरोबर, थांबा थांबा, बसा तुम्ही, बसा इथं. आपापल्या गप्पामध्ये व्यस्त आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. काय नाव आहे तुमचं? नाव तर सांगा तुमचं.
माझं उद्धव.
बरं, काय तुम्ही चर्चा करत बसल्या, काय चर्चा आहे बरं तुमची?
ते चर्चा शेतीच्या मालाची, हे ते भावाची चर्चा आहे.
बरं, काय रात्री पाऊस पडला आपल्या लोह्यामध्ये बाजूला परिसरात, इथं पडलं का पाऊस?
अहो इथं थोडा पडला ना, थोडा पडला.
हे पाऊस कसं नुकसानदायक आहे की चांगला आहे?
नुकसान काय नाही आता आमच्या इकडे काही नाही, तसं पिकं जायचं, तर ते अवकाळी पाऊस आहे.
हां, बरं. आता तुम्ही म्हणत होतात की शेती मालाच्या भावाच्या संदर्भात आहे, काय म्हणजे काय अडचण आहे शेतकऱ्यांच्या?
भावाला शेतीच्या मालाला भावच दिला नाही ना सरकारनं. आता शेतकरी परेशान आता.
परेशान आहे शेतकऱ्यांना. तर अनेक योजना आहेत, मोदी सरकार सांगते आम्ही हे दिलं ते दिलं,
हो, मोदी सरकारच्या योजना तर मालाला भाव नाही ना.
मग काय आता कसं आहे वारं, काय आता निवडणूक आहे, हे सर्व भाव ठरविण्याचं काम जे आहे ते सरकारचं आहे. कोणतं सरकार चांगलं वाटतंय शेतकऱ्यांसाठी?
मग मोदीच बरं दिसायला आता सध्या.
सध्या तर शेतीला भाव नाही म्हणता, मग मोदी चांगला आहे.
देईल ना भाव आता, आता एक बार दिल नाही म्हणजे काय झालं, देईल भाव.
10 वर्ष झालं मोदी सरकारला.
10 वर्ष झालं. बरं आहे.
काय गावामध्ये काय परिस्थिती, काय माहीत कलंबरकरांचे काय मत आहे?
अजून काही चर्चा नाही आमच्या इथे कलंबरमध्ये.
काहीच नाही.
नाही नाही, काही नाही अजून.
बरं, नेते ते यायलेत की नाही मत मागायला?
नाही नाही, कोणी आलं नाहीत अजून.
आलं नाही.
नाही.
काय आहे तुमचं नाव?
अमृता पाटील.
बरं, कुठं इथंच राहता?
हो.
बरं. काय परिस्थिती काय माहीत लोक कलंबरचे, जनता काय म्हणाली निवडणुकीसंदर्भात?
काय नाही, बरे आहेत. बरं आहे मोदी सरकार.
मोदी सरकार. बरं, तुमचं नाव काय आहे?
नाव दत्ता भोकरे आहे साहेब. हे म्हणले ते आम्ही ह्याच्यामधलेच माणसं शेतकरी.
बरं, कसं आहे बरं तुमचं मतदान करण्याची प्रक्रिया कशी आहे? असं असं एखादी चांगला माणूस सांगितलं तुम्हाला की त्याच्या त्याच्या म्हणण्यावर मतदान करता की मनानं करता?
आता त्याच्या म्हणण्यावर बी करावं लागेल. कवा जर मग आमच्या मनात फाल्ट आला तर आमच्या आमच्या मनावर कोणी येऊ म्हणून असंही करू शकता समजा.
असं बी होत आहे समजा.
हा, मग आता मनावर काय आहे त्याचा?
काय तुम्हाला शेतीचा व्यवसाय?
आहे की शेती.
शेतीचा व्यवसाय.
हां, शेती आहे.
पैसे भेटतात की पीएचे, PM मोदीचे महिन्याला?
कोणते? हा, मोदीचे भेटतात.
बरं, काय पीक विमा भेटला की नाही या भागामध्ये?
हो. या भागामध्ये विमान आहे.
विमा नाही हो.
भेटला नाही विमा?
हा, नाही नाही.
कसं पीक चांगलं होतं की कसं होतं?
चांगलं पीक होतं, मंजूर झालेलं आहे, अजून भेटला नाही.
चांगलं, त्याच्यामुळं बरं बरं, भेटला नाही. बरं बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
अर्जुन.
काय करता व्यवसाय तुम्ही?
शेती.
शेती करता. बरं, कशी आहे शेतीची परिस्थिती?
तर शेतीची परिस्थिती, आपल्याला शेती आहे म्हणून करायची होय. काय मालाला त्या भाव नाही. तेवढीच परिस्थिती आहे शेतीची.
काय आता निवडणूक आहे, निवडणुकीचे नेते ते येत असतील, यायलेत की नाही नेते कलंबरमध्ये?
नाही, नेते तर आलेच सर, त्याचं आता कामच आहे आता सध्याच्याला हे.
नेत्यांचं काम आहे सध्याच्याला. बरं, काय माहित जनता कलंबरची काय म्हणते, जनतेचे मत?
तर जनतेचे मत आता अडचण आता हेच आहे, आता हे शेताला भाव नाही मालाला, तेच आता त्याचे.
हां, मग आता या सरकारवर रोष आहे का शेतकऱ्यांचं?
तर देश चालवायला मोदी चांगला आहे, पण शेतीकडे ध्यान द्यायला नाही तसं तेवढं.
हां, मग कोण येईल आता देशामध्ये?
तर देशामध्ये बहुत जनतेचे आलं म्हणून आपल्या हाती तर काय तेवढं.
बरोबर, तुमचं काय राहील आपल्या भागामध्ये, काय राहील, कशी राहील परिस्थिती?
आता परिस्थिती आपल्या भागामध्ये आता मोदी आले तरी चांगली आहे परिस्थिती, राहणार चांगली. काय जरा लक्ष शेतकऱ्याकडे दिलं तर चांगलं.
शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. काय नाव आहे तुमचं?
लाखच पठा
अच्छा, काय मतदान तर असेल तुम्हाला?
आहे.
काय आता मतदान करायचं आपल्याला, म्हणजे कसं आहे मतदान करण्याची प्रक्रिया? कोणी एखादी नेता सांगतो का, गावातला एखादी समाजाचा नेता सांगतो काय?
नेत्याची ओळखच नाही ना आम्हाला.
नेत्याची ओळख नाही.
नाही.
बरं, कोण आहेत आपले उमेदवार?
आता काय आहे आता
बीजेपीचे,
नावच माहीत नाही, <laughs> नावच माहीत नाही आपल्याला.
माहीत नाही.
काँग्रेसचे?
काँग्रेसची बी माहीत नाही. काँग्रेस हात काय आता तुळीक ठिकाणी हात समजा
हां,
हां, अच्छा,
एक दोन एक दोन. हा,
लातूरमध्ये टाकून लई हे झालं.
हां हां.
कसं आहे, एकदा मतदान मागायला आले की नंतर काय येणार काय ना समजा, ते ओळखत नाही आम्हाला.
तर काय गावामध्ये परिस्थिती काय माहीत लोक, कोणाचं आहे वारं?
आता कोणीच आलं नाही ना. हा, वारं आता वारं तर कोणाचं बी सांगू शकणार आता.
काँग्रेसचं, बीजेपीचं, असं कशी राहील परिस्थिती?
हा, आता परिस्थिती आता जनतेच्या मनावर आता.
काय नाव आहे तुमचं? नको नाव तर सांगा की तुमचं काय नाव आहे?
नाव हिरामन गणपती संजीवार.
बस एवढंच. काय संगेवर साहेब, काय करता तुम्ही व्यवसाय?
शिलाई काम करतो.
बरं, पारंपरिक व्यवसाय आपला, जातीचा व्यवसाय समजा, शिपी. बरं बरं बरं. कसं आहे कथा शिलाईचं कसं त्याला रेडीमेड लोक कपडे गेला लेवाले
किती आली तरी समजा आपल्या आपल्याला रोटी देते देऊ.
देते. हां. किती आहे तुम्हाला लेकरं बाळं?
एक पाच पोरी आता एक पोरगा आहे.
काय करते मुलगा?
मुलगा अपंग आहे.
अपंग आहे.
अपंग आहे.
त्याला काय म्हणजे स्कीम वगैरे भेटतात की योजना सगळ्या सरकारच्या योजना भेटतात की नाही अपंगाचे मुलं?
नाही नाही भेटणार.
कसं काय?
लहान आहे.
लहान आहे. बरं बरं बरं. नोंदणी ते करून घेतलं की?
हा,
नोंदणी करून घेतलं की ते अपंगाची?
केली त्यानं.
बरं,
नोंदणी केली, लई दिवस झालं, पुन्हा काहीच भेटलं नाही समजा त्याला.
त्याला काही भेटली नाही.
काय नोंदणी करून 4 वर्ष झाले.
कसं काय?
हो,
हां,
हा, आता वय कमीत कमी आहे की नाही
घरकुल नाही, काहीच नाही. सगळ्यात अगोदर नाव आहे.
कोणत्या कोणत्या अवयानं आहे अपंग?
26-27 वर्ष झालं. पाया नाही.
आहे नाही का?
हा,
मोहन आहे, अपंग आहे, पाया नाही,
बरं बरं बरं.
त्याचे कागदपत्र भरले, समजा भरले, 4 वर्ष झालं, काही चाललं नाही अजून त्याचं.
अच्छा अच्छा.
काहीच नाही.
मग हे करायचे की अर्ज करायचं संबंधित
कोणाला करावा अर्ज, कोणाला का करावा अर्ज?
कोणाला करावं आम्हाला माहीत नाही ना.
समाज कल्याण ऑफिसला, इकडे तिकडे?
हे काय सगळे सगळे चोळवट लोक आहेत या गावातले.
समधीकडे जाऊन आले त्यानं. हा,
हे तुझ्या ज्याचं टक्का आहे त्याचं काम आहे समजा, त्याच्यापाशी पैसा नाही त्याला काहीच नाही,
पैसा आहे तर समजा आहे, बस बस, काही नाही त्याला समजा.
बरं, काय माहीत लोक कलंबरचे, काय कलंबरकरांचं मत?
असं आहे. कलमचं मत आणखी माहीत कळालं नाही समजा.
कळलं. आता खूप वय आहे तुमचं, वय झालेलं आहे चांगलंच. काय बरं तुम्ही आधी कसं कोणाला मतदान करत होत्या, कसं म्हणजे काय पाहून मतदान करत होत्या, कोणते मुद्दे राहतात मतदान करताना, काय विचार करता?
विचार काय केले आपण, विचार
हां, काय विचार केला नाही?
विचार काँग्रेसचाच करीत होते आपण.
पहिले काँग्रेसची तुम्ही पारंपरिक मतदान?
हो.
बरं, गेल्या वेळेस काँग्रेसलाच केलं त्या?
हो.
मग आता कोणाला करायचं?
बघा आता कोणाला.
बरं बरं.
गावात कोण आहे ते बघा.
म्हणजे पारंपरिक काँग्रेसचे मतदार तुम्ही.
हो.
कसं आहे देशामध्ये कोणाचं सरकार यावं, काँग्रेसचं यावं की बीजेपीचं यावं, मोदीचं?
बघा बुवा, आता मी काय सांगू.
बरं बरं बरं. हे होते सर्वसामान्य जनतेचे मत होते. आपण सर्वसामान्य जनता काय विचार करते, कलंबरच्या जनतेच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता.